यानंतरची बातमी आहे माणगावमधून. माणगावातील पर्यटन स्थळांसाठी आता प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. प्रांताधिकाऱ्यांनी हे आदेश जारी केले असून आता अधिसूचना सुद्धा आदेशांचं पालन करूनच पर्यटनाचा आनंद आता लुटता येणार आहे. रायगडच्या माणगाव तालुक्यातील पावसाळी पर्यटन स्थळांवर प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. अतिउत्साहाच्या भरामध्ये होणाऱ्या दुर्घटना लक्षात घेत माणगावचे प्रांताधिकारी संदीपान सानप यांनी हे आदेश जारी केलेले आहेत. देवकुंड धबधबा, सिक्रेट पॉइंट आणि ताम्हिणी घाट परिसरामध्ये सध्या पावसाळी पर्यटनाला ब्रेक लागला. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी आशिष नाडकर सध्या आपलं आजेश नाडकर सध्या आपल्या सोबत आहे. आजेश, सध्याची काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या सिद्धेश आपण पाहायला गेलो तर पावसाळा सुरू झाला आणि त्यामुळे निसर्गरम्य परिसरात मोठ्या संख्येने मुंबई आणि पुणे या ठिकाणचे पर्यटक जे आहेत ते रायगडमध्ये येत असतात. मात्र मागच्या काही घटनांचा इतिहास बघता या जे पर्यटन ठिकाण आहेत माणगावमधील, मग देवकुंड असेल, सिक्रेट पॉइंट असेल किंवा ताम्हिणी घाटातले धबधबे असतील, या ठिकाणी मोठमोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत आणि त्याचाच अनु अनुषंगाने आपण पाहिलात तर प्रांत अधिकारी माणगावचे जे आहेत संदीपान सानप यांनी एक आदेश काढला आहे. या सर्व पर्यटन स्थळावर जे आहेत ते पर्यटनाला आता बंदी घालण्यात आलेली आहे. कारण देवकुंड हा धबधबा पाहिला तर जवळपास तीन ते चार किलोमीटर जंगलातून चालत जात त्या ठिकाणी पोहोचतो आणि त्यामुळे मोठ्या संख्येने पावसाचं प्रमाण लक्षात घेता त्या ठिकाणी दुर्घटना होऊ नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने हे प्रतिबंधक जे आदेश जे आहेत ते जारी करण्यात आलेले आहेत.
हो हो नक्कीच, धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.